लाडक्या बहिणींचं काय झालंय? कभी खुशी कभी गम. का? कारण लाडकी बहीण योजनेअंतर्गत 31 डिसेंबर पासून नोव्हेंबर महिन्याचे 1500 रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली. अजूनही वितरण सुरू आहे. परंतु दुसरीकडे लाडकी बहीण योजनेत मोठा धक्का, कारण लाडकी बहीण योजनेची ekyc आता डायरेक्ट बंद झाली आहे. आता ekyc होत नाही. आता ज्या 40-45 लाख महिला ज्यांची ekyc बाकी आहे त्यांना आता योजनेतून थेट अपात्र केले जाईल. याबाबत तुम्ही आता लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर देखील जाऊन पाहू शकता. या ठिकाणी बघा, वेबसाईटवरती हा ekyc चा पर्याय आता काढून टाकलेला आहे. म्हणजेच तुमची आता ekyc राहिली असेल तर तुम्हाला आता ekyc करता येणार नाही. कोण कोण अपात्र होणार, चला लगेच पाहूया. यामध्ये सर्वात पहिली बाब म्हणजे ज्यांनी ekyc कधीच केली नाही त्यांचे योजनेचे पैसे हे डायरेक्ट बंद होतील, त्यांना यापुढे योजनेचे 1500 रुपये मिळणार नाहीत. दुसरी महत्वाची बाब म्हणजे ज्या लाडक्या बहिणींनी आधी ekyc केली होती, म्हणजेच वेबसाईट अपडेट होण्याच्या आधी, तर त्या लाडक्या बहिणींना कोणतीही अडचण येणार नाही, तुमच्या योजनेचे पैसे चालूच राहणार आहेत. तिसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे आता सर्व निकषांची आणि सर्व जे आपल्या अटी होत्या त्या अटींची पडताळणी होईल, ज्यामध्ये चारचाकी वाहन असेल, 2.5 लाख उत्पन्न असेल, सरकारी नोकरी असेल, सर्वच्या सर्व अटी निकषांची पडताळणी होऊन त्यामध्ये आता ज्या लाडक्या बहिणी पात्र राहतील त्यांच्याच योजनेचे पैसे यापुढे चालू राहणार आहेत. तुमची लाडकी बहीण योजनेची ekyc झाली का कमेंट करून नक्की सांगा. ही महत्वाची व्हिडिओ शेअर करायला आणि अशाच अपडेटसाठी आपल्या पेजला फॉलो आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.